अरे गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा.
तिरोडा गोरेगाव विधानसभा क्षेत्राच्या विकासाची भव्य दहीहंडी दोन हजार पंचवीस आपल्या तिरोडा शहरात. आयोजक माननीय आमदार विजयभाऊ रहांगडाले व श्री अशोक असाटी मित्र परिवार, तिरोडा गोरेगाव. पहिला थर रुग्णसेवेचा समाधानाचा. तिरोडा गोरेगाव क्षेत्रातील हजारो रुग्णांना मुख्यमंत्री सहायता निधीतून लक्षवेधी रुपयांचे आर्थिक सहाय्य करून आमदार विजयभाऊ रहांगडाले यांनी हजारो रुग्णांना मदत केलेली आहे व रुग्णसेवेचा वारसा जोपासलेला आहे. दुसरा थर तिरोडा गोरेगाव विधानसभा क्षेत्रातील शेतकऱ्यांना खळबंधा, चोरखा मारा, बोदलकसा जलाशयाच्या माध्यमातून परिसरातील शेतकऱ्यांना सिंचन क्रांतीचा सोनेरी किरण विजयभाऊ यांनी करून दाखवून शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल केला व शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती बळकट केली. तिसरा थर शेतकऱ्यांना शेवटच्या टोकापर्यंत मुबलक प्रमाणात पाणी पोहोचण्यासाठी शासनाकडून पाच हजार कोटींचा निधी मंजूर करून घेतला व प्रत्यक्षात काम सुरू असून येत्या काही दिवसात तालुक्यातील शेतकऱ्यांच्या घरांमध्ये सिंचनाची दिवाळी साजरी होणार आहे. उंच उंच थरावर थर रचून तिरोडा गोरेगाव विधानसभा क्षेत्राच्या विकासाची महादही हंडी आपल्या तिरोडा शहरात दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस सोमवारला संध्याकाळी पाच वाजतापासून शहीद मिश्रा विद्यालयाच्या भव्य पटांगणावर जल्लोषात साजरी करूया. हजारोच्या संख्येनं सहभागी होऊया व महादही हंडीचा उत्सव साजरा करूया. विजयभाऊ रहांगडाले घेऊन आले आहेत विकासाची सुवर्ण संधी. चला जल्लोषात साजरी करूया महादहीहंडी, महादहीहंडी.